नमस्कार, मी सौ अश्विनी भालेराव माझ्या रंगपौर्णिमा या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गौरी गणपतीचा सण जसा जवळ येतोय तशी सगळ्यांच्या घरी गणपतीच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे, हो ना? तर या गणपतीच्या सणामधला तुमचा रांगोळीचं काम थोडं सोपं आणि अधिक आकर्षक करण्यासाठी मी तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ घेऊन आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुलांच्या रांगोळ्यांचे झटपट होणारे सुंदर पाच वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. या माझ्या गणपतीसाठी वेगवेगळी फुलं आणल्यानंतर मी काचेच्या ग्लासमध्ये दोन एक्झोराचे बंच आणि थोडी शोची पानं असं गणपतीच्या मागे ठेवण्यासाठी दोन छोटेसे फ्लॉवर पॉट इथे तयार केलेत आणि त्यामुळे आमचा गणपती थोडा अजून सुंदर दिसतोय. आणि पाना फुलांची आरास देवाला आणि आपल्यालाही थोडी छान असं प्रसन्न करून जाते. या व्हिडिओमध्ये आपण बघतोय आता रांगोळीचा पहिला प्रकार, फुलांच्या रांगोळीचा. यामध्ये मी एक ताट घेतलं आहे, ज्यामध्ये एक कॉटनचं नॅपकिन घेतलं आहे आणि त्याच्यावरती पाणी शिंपडून मी तो भिजवून घेतला आहे. त्यावर मग झेंडूची फुलं, थोडी मयूरपंख आणि ऑस्टरची फुलं असं सगळं मिळून मी त्यावरती छान मांडून ठेवलं आहे. आणि अशा ओल्या कपड्यामुळे ही रांगोळी बराच वेळ ताजी राहते. इथे खालच्या बाजूला ओलं कापड ठेवलेलं असल्यामुळे ही फुलं बराच वेळ फ्रेश राहतात आणि ही रांगोळी साधारणपणे पूर्ण दिवसभर छान राहते. अगदी उन्हाळ्याच्या दिवसातसुद्धा मी बऱ्याचदा हा प्रयोग केलेला आहे. सकाळी काढून ठेवलेली सुद्धा रांगोळी संध्याकाळी उशिरापर्यंत अगदी छान ही फुलं फ्रेश असतात. आणि वेगवेगळ्या रंगाचं थोडं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आपण करून जर ठेवलं तर ते दिसायला डोळ्यांनाही आकर्षक आणि छान प्रसन्न वाटतं आपल्यालासुद्धा. देवासमोर फुलं ताजी अशी जर ठेवलेली असतील तर छानच वाटेल, नाही का? आता आपण दुसरा प्रकार बघूया. या रांगोळीच्या दुसऱ्या प्रकारामध्ये थोडा बदल असा केला आहे की काही जणांना कापड नाही ठेवलेलं आवडत, तर त्याच्याऐवजी मी इथे एका काचेच्या ट्रेमध्ये टिश्यू पेपर घेतलेत आणि ते टिश्यू पेपर त्याच्यावरती पाणी शिंपडून थोडे ओले करून घेतलेत आणि त्याच्यावरती मग मी फुलांची आणि पानांची छानशी मांडणी केली आहे. या ट्रेमध्ये मी मयूरपंखाची पानं कडेला मांडून त्याच्यामध्ये पिवळा झेंडू, थोडी फॉक्सटेलची तुरे आणि गुलाबाचं फूल अशी छान त्याची मांडणी केली आहे. आणि याही ट्रेमध्ये थोडंसं खाली आपण पाणी शिंपडलेलं असल्यामुळे या फुलांना दिवसभर ओलावा मिळत राहतो आणि ही रांगोळी बराच वेळ ताजी राहते. अशा पद्धतीने ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये रांगोळी काढून ठेवल्यामुळे आपल्याला ती उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येते.
आणि हलवता येत असल्यामुळे ती थोडी आधी पण आपण तयार करून ठेवू शकतो. ही देखील रांगोळी बराच वेळ छान ताजी राहते, त्यामुळे ही पण थोडी लवकर आपल्याला तयार करून ठेवता येते. म्हणजे संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी आपण बऱ्याच वेळा ही रांगोळी दुपारीसुद्धा तयार करून ठेवू शकतो. मी बऱ्याचदा संध्याकाळच्या कार्यक्रमांसाठी अशी तयारी आधी करून ठेवते, ज्यामुळे आपला संध्याकाळचा इतर कामांचा वेळ आपल्याला मिळतो आणि सजावटही फुलांची अतिशय छान दिसते. तर ही दुसऱ्या प्रकारची रांगोळी होती. आता आपण बघूया पुढचा फुलांच्या रांगोळीचा तिसरा प्रकार. रांगोळीच्या फुलांच्या रांगोळीच्या या पुढच्या प्रकारासाठी मी एक काचेचा ट्रे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे. ही रांगोळी शक्यतो तुम्हाला ज्या जागी काढायची आहे त्या जागेवरच ठेवून काढली तर जास्त छान राहील, कारण त्यामुळे पाणी सांडण्याची शक्यता कमी होईल आणि हलवल्यामुळे ती खराब होणार नाही. म्हणून जिथे काढायची आहे तिथेच ट्रे किंवा ज्या तुम्ही कशामध्ये काढणार आहात ती वस्तू, ताट वगैरे असं तिथे ठेवूनच त्याच्यामध्ये पाणी ओतून त्याच्यामध्ये काढायची आहे. इथे मी त्या ट्रेमध्ये सारखे भाग करण्यासाठी स्केलचा वापर केला आहे आणि त्यांनी पार्टिशन करून झेंडूच्या पाकळ्यांनी तिथे एक डिझाईन तयार करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जो स्केल ठेवलेल्या ठिकाणी गॅप होता तो मी गुलाबाच्या पाकळ्यांनी भरून काढला आहे. आणि असा ट्रे तयार झाल्यानंतर त्याला कडेनी विड्याची पानं आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी एक छोटीशी बॉर्डर त्याला तयार केली आहे, ज्यामुळे त्याला आणखीन उठाव येईल. आणि ही सुद्धा फुलं पाकळ्या ज्या आहेत त्या पाण्यामध्ये असल्यामुळे ही रांगोळीसुद्धा पुष्कळ वेळ ताजी राहते, छान राहते. या रांगोळीसाठी मात्र मी फुलांच्या पाकळ्या वापरल्या आहेत, डायरेक्ट फुलं वापरलेली नाही आहेत. हा झाला तिसरा प्रकार. आता आपण चौथा प्रकार बघूया. या प्रकारची फुलांची रांगोळी सहसा बरेच जण काढतात. म्हणजे नॉर्मली जेव्हा आपण फुलं आणतो तेव्हा फुलांच्या पाकळ्या करून त्याचे काही वेगवेगळे आकार आणि छानशी सजावट फुलांची मांडणी करून आपण जी फरशीवरती तयार करतो तशीच ही फुलांची अतिशय साधी रांगोळी आहे, ज्यामध्ये मी दोन रंगाच्या झेंडूच्या पाकळ्या, काही गुलाबाच्या पाकळ्या असं वापरून त्या चौरंगाच्या भोवती एक छानसं डिझाईन तयार केलं आहे. याच्यामध्येच थोडी फॉक्सटेल आणि विड्याची पानं वापरून त्याला खाली थोडीशी किनार तयार केली आहे. एका त्या चौरंगाच्या बाजूनी एखाद्या नेकलेससारखं हे एक सुंदर डिझाईन इथे तयार झालं आहे आणि पाना फुलांच्या रांगोळ्या ह्या नेहमीच प्रसन्नता आणि थोडासा ताजेपणा त्या वातावरणामध्ये निर्माण करतात आणि पूजेचं वातावरण आणखीन छान होतं. अशी फुलं पानं वापरायला बऱ्याचदा म्हणजे मी पूजेसाठी अशा प्रकारच्या रांगोळ्या काढणं काढण्याला प्राधान्य देते किंवा जास्त अशा प्रकारच्या रांगोळ्या मी पूजेसाठी वगैरे काढत असते बऱ्याचदा. तर याच्यानंतर आपण जो शेवटचा एक प्रकार रांगोळीचा बघूयात, पाचवा. फुलांच्या रांगोळीच्या आजच्या व्हिडिओमध्ये हा जो शेवटचा प्रकार आहे ह्याच्यामध्ये मी ऑस्टरच्या पाकळ्या, पिवळ्या झेंडूच्या पाकळ्या आणि त्याचबरोबरीने थोडे रांगोळीचे रंगसुद्धा वापरले आहेत. हाच या प्रकाराचा थोडा वेगळेपणा आहे, वेगळेपणा किंवा मी म्हणेन की वैशिष्ट्य आहे की इथे मी दोन्हीचं कॉम्बिनेशन वापरते आहे. फुलांच्या पाकळ्या म्हणजे पानं, फुलं आणि त्याचबरोबर रांगोळीचे रंगसुद्धा इथे वापरले आहेत. तर असं कॉम्बिनेशनसुद्धा काही वेळा खूप छान दिसतं किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप वेगवेगळे प्रकार करता येतात डिझाईनचे. तर इथे मी असं पानं फुलांचं आणि त्याच्यामध्ये काही रांगोळीचे रंग वापरून एक छान डिझाईन तयार केले आणि त्याला उठाव आणण्यासाठी थोड्या पणत्या त्याच्यावरती लावल्या आहेत, ज्यामुळे थोडं पूजेचं वातावरण आणखी छान आणि प्रसन्न वाटेल. तर ह्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.